नमस्कार, स्वागत आहे आपलं Anantvidha या यूट्यूब चॅनलवर. गणगण गणात बोते, भक्तांच्या हकेला धावून येणाऱ्या गजानन महाराजांची कृपा सदैव आपल्यावर राहो. आज आपण ऐकणार आहोत गजानन बावन्नी. जय जय सद्गुरु गजानना, रक्षक तुझी भक्तजना, निर्गुण तू परमात्मा तू, सगुण रूपात गजानन तू, सदेह तू परिविदेह तू, देह असूनही देहातीत तू. माघ वैद्य सप्तमी दिनी शेगावांत प्रगटोनी, उष्ट्या पत्रावळी निमित्त विदेहत्व तो हो प्रगट. बंकटलालावरी तुझी कृपा झाली दिसाची, गोसाव्याच्या नवसासाठी गांजा घेसी लावूनी ओठी. तव पदतीर्थे वाचविला जाणराव तो भक्त भला, जानकी रामा चिंचवने नासवोनी स्वरूपे आणणे. मुकीन चंदूचे कानवले खाऊनी कृतार्थता केले. विहिरी माझी जलविहीना केले देवा जलभरणा, मधमाशांचे डंख तुवा सहन सुखे केले देवा. त्यांचे काटे योगबले काढूनी सहजी दाखविले, कुस्ती हरीशी खेळोनी शक्ती दर्शन घडवोनी. वेद म्हणून दाखविला चकित द्रविड ब्राह्मण झाला, जळत्या पर्यकांवरती ब्रह्मगिरीला ये प्रचिती. टाकळीकर हरिदासाचा अश्वशांत केला साचा, बाळकृष्ण बाळापूरचा समर्थ भक्तची जो होता. रामदास रूपे त्याला दर्शन देऊन तोषविला. सुकलालाची गोमाता द्वाड बहु होती ताता, कृपा तुझी होता चक्षणी शांत झाली ती जननी. घुडे लक्ष्मण शेगावी येता व्याधी तू निरवी, दांभिकता परिती त्याची तू न चालवूनी घेसाची. भास्कर पाटील तव भक्त उद्धरिलासी तू त्वरित, आज्ञा तव शिरसावंद्य काकही मानती तुझ वंद्य. विहिरी माझी रक्षियेला देवा तू गणू जवऱ्याला, पितांबर करवी लीला वठला आंबा पल्लवीला. सुबुद्धी देशी जोशाला माफ करी तो दंडाला. सौडद येथील गंगा भारती थुंकुनी वारिली रक्तपिती, पुंडलिकांचे गंडांतर निष्ठा जाणून केले दूर. ओंकारेश्वरी फुटली नौका तारी नर्मदा क्षणात एका, माधवनाथा समवेत केले भोजन अदृष्ट. लोकमान्यता टिळकांना प्रसाद तुची पाठविला, कवरसुताची कांदा भाकर भक्षिलासी त्वा प्रेमा खातर. नग्न बैसुनी गाडीत लीला दाविली विपरीत, बायजे चित्ती तव भक्ती पुंडलिकावर विरक्त प्रीती. बापूना मनी विठ्ठल भक्ती स्वये होशी तू विठ्ठल मूर्ती. कवठ्याच्या त्या वारकऱ्याला मरीपासून वाचविला. वासुदेव यती तुझ भेटे प्रेमाची ती खून पटे. उद्धट झाला हवालदार भस्मीभूत झाला घरदार. देहांताच्या नंतरही किती जना अनुभव येई, पडत्या मजुरा झेली येले भक्तिजन आश्चर्य भले. अंगावरती खांब पडे स्त्रीवाचे आश्चर्य घडे. गजाननाच्या अद्भुत लीला अनुभव येती आज मितीला. शरण जाऊनी गजानना दुःख तया ते करी कथना. कृपा करीतो भक्तांसी धावूनी येतो वेगेसी. गजाननाची बावन्नी नित्य असावी ध्यानी मनी. बावन्न गुरुवारी नेमे करा पाठ बहु भक्तीने. विघ्ने सारी पळती दुरे सर्व सुखांचे येई पुर.
चिंता साऱ्या दूर करी, संकटातूनही पार करी. सदाचाररत सद्भक्ता, फळ लाभे भक्ता भक्ता. सुरेश बोले जय बोला, गजाननाची जय बोला, जय बोला हो जय बोला, गजाननाची जय बोला. समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.